उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. जगणं अशक्य झालं आहे. माझी ही गोष्ट त्याला सांगायला नको होती. तो गोष्टींना समजून घेऊ शकत नाही. जेव्हापासून मी त्याला ही गोष्ट सांगितली तेव्हापासून माझं जगणं मुश्किल झालं आहे. घरात अशांती झाली आहे. कुठेच मन लागत नाही. तुमच्या आयुष्यातही असेच प्रश्न तुमच्या मनात येत आहेत का? कारण समोरच्याला हलक्यात घेऊन तुम्ही सगळ्या गोष्टी समोरच्याला सांगता आणि ती गोष्ट तुमच्यावर भारी पडते. तुमच्या आयुष्यात एक प्रकारची अडचण तयार होते. तुमच्या नात्यांमध्ये अडचण होते. तर आता आपण या संदेशामध्ये बघणार आहोत त्या गोष्टी ज्या तुम्हाला काहीही झालं तरी समोरच्याला सांगायच्या नाहीत, इतरांबरोबर शेअर करायच्या नाहीत. जोपर्यंत तुम्हाला शंभर टक्के खात्री होत नाही की तुमची गोष्ट तिसऱ्या व्यक्तीपर्यंत किंवा बाहेर जाणार नाही याची, तोपर्यंत ती गोष्ट कोणाला सांगायची नाही. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई असे टाईप करा. सर्वात पहिली गोष्ट आहे जी म्हणजे तुमची पर्सनल म्हणजेच खाजगी आर्थिक परिस्थिती कशी आहे. मग तुम्ही गरीब असो किंवा श्रीमंत किंवा तुमच्याकडे फुटकी कवडी देखील नाही तरी हे कोणालाही सांगायची गरज नाही. लोकांना सवय असते थोडासा पैसा कमवला की त्याची हवा करायची, मोठमोठ्या गप्पा मारायच्या. आता लोकांना कळेल की माझ्याकडे किती पैसा आहे, मी काय चीज आहे अशा बाता मारायच्या आणि हेही दाखवण्याचा प्रयत्न करतात की त्यांच्यापेक्षा जास्त पैसेवाला कुणीही नाही असे त्यांना वाटते. पण इथेच आपली चूक होते. आपण आप, आपलं आयुष्य हे कसं आहे हे आपल्याला माहीत आहे, त्यामुळे कोणालाही दाखवण्याची गरज नाही. खूप लक्झरियस आयुष्य जगत आहात हे आपल्याला माहीत आहे, पण आपण लोकांना सांगत बसतो, त्यामुळे लोक तुमचा फायदा उचलायला सुरुवात करतात. कसा करतील तर तुमच्याकडे खूप पैसे असतील, तुम्ही खूप श्रीमंत असाल तर तुमच्याकडे उधार मागायला सुरुवात करतील आणि श्रीमंत असल्या कारणाने तुम्हाला तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना नाही म्हणणं शक्य होणार नाही. आणि पैसे घेतल्यानंतर समोरच्याची नियत बदलणार, दिलेले पैसे तुम्हाला वापस मिळणार नाहीत, परिणामी नाती खराब होणार. आणि या उलट जर तुम्ही खूप गरीब असाल, तुमची परिस्थिती खूप फाटकी बिकट असेल तर अशा वेळेस जर तुम्ही ती इतरांना सांगितली तर जे काही चार दोन मित्र आहेत, नातेवाईक आहेत, ते सुद्धा आपल्यापासून दूर जाणार, आपल्याला नावे ठेवणार, ते सुद्धा आपल्या जवळ येणे बंद करतील, तुमच्याशी संबंध तोडतील. कारण आपल्याजवळ अजिबातच पैसा नसणे हे देखील लोकांना मान्य नसतं. म्हणून आपली आर्थिक परिस्थिती मग ती चांगली असो किंवा खराब असो, अतिशय वाईट बिकट जरी असली तरी कुणालाही सांगायचं नाही, ते आपल्याच मनात आपल्यालाच माहीत असू द्यायचं. आपल्या घरातील परिवारातील भांडणे, तक्रारी किंवा अशी कुठलीही गोष्ट जी बाब लोकांसमोर आल्यानंतर तुम्हाला अपमान सहन करावा लागेल, अशा गोष्टी तुम्ही घराच्या बाहेर इतर लोकांना सांगता कामा नये. कारण घरातल्या गोष्टी, आपापसातली भांडणे, तक्रारी या घरातच राहायला हव्यात, त्यातच आपला फायदा आहे. त्या बाहेर सांगून बाहेरची व्यक्ती ते सोडवायला येत नाहीत. आपापसात भांडणं सोडवल्यानंतर गोष्टी घरातच राहते आणि बाहेरच्या लोकांसमोर आपला आपल्याला अपमान सहन करावा लागत नाही. त्यामुळे त्या गोष्टी घरातच ठेवा, त्यातच आपलं भलं. आपल्या घरातील लोकांचा अपमान व्हायला सुरुवात होतो. घरात सगळ्याच घरात भांडणे होतात, तक्रारी असतात, पण त्या घरातल्या घरात सोडवल्या तर बाहेरच्या लोकांमध्ये आपलं हसू होत नाही. म्हणून घरात कितीही भांडणे झाली, तक्रारी झाल्या तरी घरातील गोष्टी या बाहेर सांगू नका. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा आणि आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाळा, आपल्या मित्रांचे, आपल्या जवळच्या व्यक्तीची गुपितं आपण इतरांना सांगता कामा नये. आपल्या जवळच्या व्यक्तीने एखादी गोष्ट विश्वासाने आपल्याला सांगितली आहे तर त्या व्यक्तीचा विश्वास आपण तोडता कामा नये. त्याने विश्वासाने तुम्हाला ती गोष्ट सांगितली आहे तेवढाच विश्वास आपण सुद्धा त्यांच्यावरती ठेवायला पाहिजे. आणि तुम्ही तिसऱ्या व्यक्तीला एक गोष्ट सांगतो, तू कोणाला सांगू नको असं म्हणत सगळीकडे ती गोष्ट पसरवता आणि पुन्हा ती गोष्ट तुमच्या जवळच्या मित्राजवळ येऊन पोहोचते. अशा वेळेस तुमच्यातल्या आणि त्यांच्यातलं नातं टिकून राहील का? तर नाही. तुमच्यातला विश्वास कायम राहील का? तर नाही. हा विश्वास कोणाचा तुमच्यावरचा उडता कामा नये. तुमच्यातला विश्वास कायम राहू द्या. तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक तुमच्यापासून दुरावले जाऊ नये म्हणून आपल्या जवळच्या व्यक्तींच्या गोष्टी, त्यांची गुपिते इतर लोकांना सांगू नका. आपण चुगलीखोर होतो. कधीच कोणाची प्रायव्हसी डिस्टर्ब करू नका. जे काही तुम्ही काम करत आहात त्या कामाशी संबंधित असलेल्या अडचणी तुम्ही इतरांना सांगता कामा नये. जसं की तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये नोकरी करत आहात आणि एखाद्याने विचारलं की तुझं काम कसं चालू आहे, त्यावेळेस तुम्ही त्याला सांगत सुटता सगळ्या तक्रारी, काही ठीक चालू नाही, ऑफिसमध्ये असं आहे तसं आहे, ह्याचा त्रास आहे, त्याचं ते आहे. पण हे ही चूक तुम्ही करू नका. हे सगळं सांगण्याची तुम्हाला काहीच गरज नाही. यातून तुमचा दृष्टिकोन दिसून येतो की तुम्ही कमजोर बाजू लोकांना माहीत करून देतात. तुम्ही नोकरी करत असाल किंवा एखादा बिझनेस असेल आणि जेव्हा तुम्ही लोकांना तुमच्या कामाबद्दल सांगता तेव्हा समोरच्याला तुमच्या कमजोर बाजू माहीत होऊ लागतात आणि हे माहीत होतं की तुमचं काम, तुमचं बिझनेस हे चांगलं चालू नाही, तोट्यात चालू आहे, तुम्ही नुकसान सहन करत आहात आणि सगळीकडे अपमानास्पद वागणूक मिळायला सुरुवात होते. म्हणून जोपर्यंत गरज नाही किंवा खूप जास्त महत्त्वाचं नाही तोपर्यंत आपल्या कामाबद्दल किंवा कामातल्या अडचणींबद्दल ते इतरांना तुम्ही सांगत बसू नका. यातच तुमचं भलं आहे आणि यातच तुमची प्रगती. त्यामुळे आपल्या दुःखाच्या गोष्टी तुम्ही बाहेर सांगू नका, कारण सगळ्याकडेच मलम नसतं, मीठ मात्र सगळे घेऊन फिरता. सहमत असाल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा.
आपल्या भविष्याबद्दल, फ्युचरबद्दल तुम्ही जे काही स्वप्ने बघितली आहेत, जे काही प्लॅनिंग केलेले आहेत, जे काही ठरवलं आहे ते सगळ्यांनाच सांगत बसू नका. तुमचं खूप मोठं नुकसान होईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे नव्वद टक्के लोकांना तुमच्याशी काहीही घेणं देणं नाही. तुम्ही काय करत आहात, का करत आहात, कशासाठी करत आहात, काहीही घेणं नाही. तुमच्या त्यांना तुमच्या आयुष्यात तेव्हाच इंटरेस्ट येईल जेव्हा तुम्ही हरलेले असाल, तेव्हा तुम्ही नापास झालेले आहात, कारण त्यांचे स्वतःचे आयुष्य फेल झालेले असते. आणि आपल्या आजूबाजूला असे बरेचसे अपयशी लोक असतात ज्यांना आपले यश बघवत नाही. तुमच्या यशाने त्यांना मुळीच आनंद होत नाही, ते फक्त देखावा करतील. तुमच्या अपयशातच ते खुश असतात. म्हणून जेव्हा तुम्ही अशा लोकांना तुमचे प्लॅन सांगता, तुमच्या भविष्याबद्दलच्या योजना सांगता, त्यावेळेस असे लोक तुम्हाला नकारात्मक सल्ले देतील, निगेटिव्ह बोलतील. कशाला करतोस, तुझ्याकडून हे होणार नाही, असे बऱ्याच निगेटिव्ह गोष्टी ते देतील. होता होईल तेवढं तुम्हाला नकारात्मक करण्याचा ते प्रयत्न करतील. अरे आपलं आयुष्य आहे, ज्यात जो काही परिणाम चांगला वाईट होईल ते आपण बघणार. मग त्यांना सांगून आपल्याला काय फरक पडणार आहे? यश मिळालं तर आपली प्रगती होईल आणि अपयश जरी मिळालं तर त्यातून आपण अनुभव घेऊ. त्यामुळे तुम्ही जो काही आहे तो आपल्या स्वतःचा निर्णय घ्या आणि भगवंतावरती विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.